नमस्कार. आजच्या कथेचं शीर्षक आहे वाण नाही पण. लेखक व पु काळे आणि कथासंग्रहाचं नाव आहे भूल भुलैया. ऐकूया वाण नाही पण. प्रदीप साखळकरची ही विचित्र थिअरी तुम्हाला पटणार नाही हे मी प्रथमच सांगतो. प्रदीपचा मित्र रमाकांत शेवडे त्या दिवशी त्याप्रमाणे प्रदीपचं ते अजब विधान ऐकून म्हणाला, बोगस. तसंच तुम्ही कदाचित म्हणाल बोगस, पण असं एखाद्याला एकदम बोगस ठरवू नका. जग तुम्हाला वाटतं त्यापेक्षा फार निराळं आहे. समोर दिसणारा माणूस हा दिसतो त्यापेक्षा फार निराळा असतो. तर्काला सोडून किंवा स्वतःच्या वृत्तीला सोडून तो एकदम वेगळीच कृती करून दाखवतो. तुम्ही चमकता, हे कसं घडलं असं निष्कारण वारंवार दुसऱ्यांना विचारित बसता. आपल्याला माणसं कशी आहेत हे अजून समजत नाही असं म्हणत स्वतःला अज्ञानी मानून गप्प बसता. असं का होतं माहिती आहे का? मी सांगतो. आपण पटकन एखाद्याला बोगस म्हणून निकालात काढतो व मोकळे होतो. मला तुम्ही सांगा, एवढ्या घाईघाईने निर्णय घेऊन तुम्हा आम्हाला कुठे जायचं असतं? हं, कुठे जायचं असतं? ही घाई नडते आपल्याला. आपण थोडं शांतपणाने घेतलं ना तर माणसाच्या सगळ्या हालचाली आपल्याला समजतील. माणसाच्या हालचाली, माणसाचे विचार ह्यावर कितीतरी गोष्टींचा पगडा असतो. पण निर्जीव वस्तूही माणसांवर आपली हुकमत गाजवतात. चमकलात ना ह्या विधानावर? <laughs> चमकणारच. प्रदीप साखळकर त्या दिवशी रमाकांत शेवडेला असंच म्हणाला. तेव्हा रमाकांत पटकन म्हणाला, बोगस, बिलकुल नाही. निर्जीव जड वस्तू ही माणसावर परिणाम करतात, त्यांचे विचार बदलून टाकतात. अशक्य. अरे अशक्य काय? माणूस ग्रहांच्या अंगठ्या काय मग उगीचच वापरतो की काय? हं? प्रदीपचं हे विधान रमाकांतला खोडून काढता आलं नाही. आणि नंतर ज्या घटना घडत गेल्या त्या पाहून तर रमाकांतने प्रदीपला गुरुच मानलं. अर्थात त्या सर्व घटना केवळ रमाकांतच्या बायकोमुळे घडल्या.
रमाकांतची बायको हे एक महान कोडं. इन जनरल बायका म्हणजे चालती बोलती कोडीच असतात, पण रमाकांतची बायको म्हणजे त्यातल्या त्यात एखाद्या विशेष अंकाप्रमाणे विशेष कोडं होतं. रमाकांतचं लग्न झाल्यावर स्वतंत्र बिऱ्हाडासाठी तो जागा शोधायला लागला. त्यावेळी रमाकांतची बायको त्रिवेणी त्याला म्हणाली, माणसांचा संपर्क होणार नाही अशी जागा पहा. खोलीत अंधार चालेल, हवा कमी चालेल, पाण्याची गैरसोयही मी खपवून घेईन, पण जाता येता माणसांना सहज डोकावून पाहता येईल ना अशी जागा नको बाई. रमाकांतचं व त्रिवेणीचं नशीब बलवत्तर म्हणायचं. त्यांना विलेपार्ल्याजवळ एका चाळीत जागा मिळाली. ती चाळ तशी दिसायला फार और होती. दारं, खिडक्या, भिंती, जिने सगळं काही विचित्र होतं. त्या चाळीसमोर आणखीन एक चाळ होती. ती ह्या मानाने कितीतरी उजवी होती. एकाच मालकाच्या त्या दोन चाळी, पण त्यांच्या बांधणीत जमीन अस्मानाचा फरक होता. पण रमाकांत त्रिवेणीला त्याच्याशी कर्तव्य नव्हतं. चाळ नवी होती, ती जोवर एवढ्यात पडण्याची भीती नव्हती तोवर तिथे राहायला हरकत नव्हती. खोली कोपऱ्यातली होती, अगदी त्रिवेणीला हवी तशी. दोनच खोल्या होत्या, पण चांगल्या हवेशीर होत्या. हवेशीर म्हणजे वाजवीपेक्षा जास्तच हवा होती, कारण पुढच्या खोलीला पाच खिडक्या होत्या. त्या पाच खिडक्या तरी सारख्या असायच्या. <laughs> छे, नाव नको. बारकाईने पाहणाऱ्या माणसाला त्या प्रत्येक खिडकीत काय काय फरक आहे ते पटकन कळलं असतं. खिडक्यांचे नुसते गज जरी मोजले असते ना तरी पत्ता लागला असता. पण कसंही असलं तरी त्रिवेणी त्या जागेवर खुश होती, कारण त्या खोलीला माणसांचा संपर्क होणार नव्हता. त्रिवेणी फार म्हणजे पराकाष्ठेची माणूसघाणी होती. रमाकांतच्या वारंवार येणाऱ्या मित्रांशीही त्रिवेणी चकार शब्द बोलायची नाही. प्रदीपने तर रमाकांतचं घर वर्ज्य केलं होतं. रमाकांत व त्रिवेणी ह्यांना पार्ल्याच्या जागेत आता नुकतेच दोन तीन महिने झाले होते. एके दिवशी रमाकांत व त्रिवेणी एरोड्रोमच्या बाजूला फिरायला चालले होते. तेवढ्यात समोरून एक गृहस्थ आला. त्रिवेणीकडे पाहून तो हसला व त्याने ठीक आहे ना असं विचारलं. रमाकांतला प्रचंड धक्का बसला. त्याने त्रिवेणीकडे पाहिलं. तिच्या कपाळावर आठी पाहून तर तो आणखीनच बुचकळ्यात पडला.
तुझ्या ओळखीचा आहे का तो? भलतंच. तुमच्या नातेवाईकांसाठी पण मी कधी बोलत नाही. मी किती माणूस द्वेष्टी आणि विचित्र बाई आहे तुम्हाला माहिती आहे ना? मग तो प्राणी कसा बोलला? आता मला काय माहीत. म्हणजे त्याने तुझी सभ्य भाषेत टवाळी केली का? असेलही. त्या दोघांचा हा संवाद होईतो तो गृहस्थ दूरवर गेला होता. रमाकांत त्याच्यामागे धावत गेला. पाठीमागून त्या माणसाची मान पकडत रमाकांत म्हणाला, काय हो मिस्टर, सभ्य माणसासारखा पोशाख करून वावरता आणि अनोळखी बायकांची छेड काढता? हं? पण तो प्राणी ताकदवान होता आणि शांतही होता. त्याने आपली मान सहज सोडवून घेतली आणि बिलकुल आवाज न चढवता म्हणाला, मी ओळखीचा आहे की नाही ते तुमच्या बायकोला अगोदर विचारा. ती तुम्हाला ओळखत नाहीये. ठीक आहे, मग तुमच्या बायकोला विचारा की खिडकीतून अनोळखी माणसांना खुणा कोणत्या बायका करतात. रमाकांत चमकला. तोवर आजूबाजूला गर्दी झाली आणि तेवढ्यात रमाकांतच्या इमारतीचा मालक त्याच्या मोटारीतून तिकडून जात असताना गर्दी पाहून थांबला. नुसता थांबला इतकंच नाही, तर ज्या गृहस्थाची रमाकांतने मान पकडली होती त्या गृहस्थाला मालक म्हणाले, कोण? गोपीनाथ? अरे काय प्रकार काय आहे? Are you in difficulties? छे छे, ह्यांचा जरा गैरसमज झालाय. तोच मालक म्हणाले, कोण? शेवडे साहेब का? अरे काय भानगड काय आहे? काही नाही मालक, रमाकांत चेहरा टाकून म्हणाला. चला गोपीनाथ, तुम्हाला लिफ्ट देतो. आणि तो गृहस्थ मालकांच्या मोटारीतून गेला. फिरणं आटोपतं घेऊन रमाकांत त्रिवेणी घरी परतली. ती दोघं घरी आली, पण रमाकांतचं लक्ष लागेना. तो पुन्हा खाली उतरला व तडक समोरच्या इमारतीत मालकांच्या ब्लॉकमध्ये गेला. मालकांनी पहिलाच प्रश्न विचारला, काहीतरी घोटाळा होता ना समजुतीचा मगाशी हो? काय काय झालं होतं ते सांगतो, पण तो गृहस्थ तुमच्या चांगल्या ओळखीचा दिसतोय. हो, तो टेनंट आहे माझा, ह्याच चाळीत आहे. त्याच्यासारखा सालस माणूस मी आजवर पाहिला नाही. मग त्याने माझ्या बायकोची चेष्टा का करावी? चेष्टा केली? हं, म्हणजे काय केलं? ठीक आहे ना, एवढंच विचारलं ना, पण ओळख नसताना का विचारावं? मालक रमाकांतच्या ह्या प्रश्नावर गप्प बसले आणि जरा वेळाने शांतपणे म्हणाले, मिस्टर शेवडे, मामला जरा नाजूक आहे. मला तुमची किंवा तुमच्या मिसेसची काहीच माहिती नाही फारशी, पण गोपीनाथला मी फार वर्ष ओळखतोय. त्याचं म्हणणं फार निराळं आहे. मला कळू देते, तुम्हाला फुकट मनस्ताप होईल. होऊ दे, सांगा. गोपीनाथ म्हणतोय गोपीनाथ म्हणतो की तुमची बायको, कसं सांगू बरं, तुमची बायको खिडकीतून त्याला भलभलत्या खुणा करते. रमाकांत सर्द झाला. तिथे फार वेळ न थांबता तो घरी आला. त्रिवेणीने विचारलं, काय म्हणतात मालक? ते त्याच माणसाची बाजू घेत आहेत. जगात हलकट माणसांचीच मेजॉरिटी असते हेच खरं. डोक्याला खूप त्रास करून घेतल्यावर एके दिवशी प्रदीप साखळकरला रमाकांतने हा किस्सा सुनावला. प्रदीपला खाद्य मिळालं. मी त्याचा छडा लावतो. त्याने विडा उचलला. एखाद्या डिटेक्टिव्ह ऑफिसरप्रमाणे प्रदीपने मग रमाकांतचं घर बारकाईने पाहून घेतलं आणि मग तो एक दिवस रमाकांतच्या समोरच्या इमारतीत मुक्कामाला गेला. त्या गॅलरीतून त्याला आता रमाकांतच्या चाळीतले सगळे व्यवहार दिसत होते. रमाकांत कामावर गेला आणि खरोखरच त्रिवेणीने खिडकीत उभं राहून प्रदीपलाच खुणा करायला सुरुवात केली. एरवी आपल्याला ही बाई ओळखही दाखवत नाही, मग हा अजब प्रकार काय आहे? म्हणजे ह्या मामल्यात गोपीनाथचं म्हणणं खरं ठरतंय. मग रमाकांतला फार मोठा धक्का बसेल. काय करावं बरं? वहिनी पण तशा नाही आहेत. शेवटी एक कल्पना मनात देऊन प्रदीप तडक मालकांकडे गेला. त्याने रमाकांतची ओळख सांगितली. नमस्कार चमत्कार झाल्यावर प्रदीपने विचारलं, काही दिवस खोली मिळेल का राहायला? सॉरी, तेवढं फक्त विचारू नका. पेईंग गेस्ट म्हणून पण मिळायची नाही का? तुमच्या दोस्तालाच विचारा की. नको, मित्रा मित्रा व्यवहार नको वाटतो. तशी मला गरज फार कमी दिवसांसाठी आहे. माझ्या इमारतीचं बांधकाम सुरू झालं की प्लॉटवरच एक झोपडी उभी करेन किंवा तंबू ठोकून राहीन. बांधकामाचं नाव काढल्यावर समोरची आसामी बडी आहे हे मालकांनी ओळखलं. हातीच्या <laughs> तोवर माझ्या ब्लॉकमध्ये राहा. कुठे घेतली जागा? हा काय पलीकडचाच प्लॉट नजरेत भरलाय. म्हणजे खरेदी व्हायची आहे तर अजून. माझाही त्या प्लॉटवर डोळा होता, पण तो सुंदरलाल खाली यायला तयार नाही. प्रदीप आता जरा गडबडला, पण सुंदरलाल हे त्या प्लॉटच्या मालकाचं नाव त्याला आपोआप कळलं. पुन्हा खडा टाकायचा म्हणून तो म्हणाला, किती म्हणतोय?
नव्वदच्या खाली यायला तयार नाही हो. मलाही अडवलंय त्याने त्याच आकड्यावर. मी सत्तर कबूल केले होते. अहो ती ऑफर तर मीही त्याला दिली होती, मालक म्हणाले. आपली आणखीन एक ट्रिक यशस्वी झाल्याचा प्रदीपला आनंद वाटला. आता आपल्याला हव्या त्या मुद्द्याकडे गाडी वळवणं आणखीन शक्य झालं होतं ह्याची प्रदीपला खात्री वाटली. मग तो हळूच म्हणाला, ही समोरची समोरची बिल्डिंग अलीकडचीच ना? हो. काय काय बिल्डिंग कॉस्ट पडली? तेवढं नका विचारू, कारण समोरच्या इमारतीत ना मी वाटेल ते प्रकार केलेत. ते कसे काय? अहो पुष्कळ तऱ्हेने. Just to reduce the cost. म्हणजे नक्की काय केलं? प्लीज प्लीज गाईड मी. प्रदीपने जाणून बुजून स्वतःकडे कमीपणा घेत म्हटलं. एखाद्या पैसेवाल्या माणसाला मला मार्गदर्शन करा असं म्हटलं ना की तो एकदम खुश होतो, हे प्रदीपने हेरलं होतं. मनुष्य स्वभावाची ही कळ कुठल्याही माणसाला बोलकं करण्यासाठी दाबता येते हे प्रदीपला माहिती होतं. इथंही तीच कळ कामी आली. मालक उत्साहाने म्हणाले, या बाहेर या, तुम्हाला प्रत्यक्षच काय ते दाखवतो ना. प्रदीप उठला, मालकांच्या पाठोपाठ बाहेर आला. समोर बोट करत मालक म्हणाले, ते पहा आता तज तळमजल्यावरती तो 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 दवाखा तो दरवाजा आहे ना, तो हो लोखंडी, हा लोखंडी जाळीचा, तो मी पुण्याहून मागवला. पुण्याहून? हो, म्हणजे आमच्या कॉन्ट्रॅक्टरने त्याच्याजवळ पुण्याच्या एका इमारतीसाठी तो बनवलेला होता. पण पुण्यातल्या लोकांनी ऐनवेळेला तो नापसंत केला. मग तो मी पाऊण किमतीला मिळवला. त्यात माझे एकशे बारा रुपये वाचले. म्हणून म्हणालो, बिल्डिंग कॉस्ट काही विचारू नका. आता तुमच्या दोस्ताने तुमच्या दोस्ताने खोली घेतली ना, त्याचंच पहा ना. प्रदीप कान टवकारीत म्हणाला, त्याचं काय? ती खिडकी पहा ना, इतर सर्व खिडक्यांपेक्षा निराळी वाटते ना? हो. आता ती खिडकी काय मी मुद्दाम बनवली? मुळीच नाही. गिरगाव ग्रँट रोड भागात एक मोठी इमारत कोसळली. अर्धी कोसळली आणि अर्धी कॉर्पोरेशनने पाडली. त्यातलं मटेरियल मी लिलावात घेतलं. ह्यात मला बऱ्याच खिडक्या मिळाल्या. त्या मी खालच्या दुकानांना वापरल्या, मागच्या बाजूला, आणि एक त्यातल्या त्यात चांगली होती ती तिथे वापरली.
प्रदीपच्या टाळक्यात त्याच क्षणी एक कल्पना आली. संतोषाने मान हलवीत तो म्हणाला, वा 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 वा, तुम्ही चांगली आयडिया दिलीत मालक. मला ती इमारत कुठे होती ते एक्झॅक्टली सांगता का? नाही हो, तिथे तुम्हाला आता काही मिळायचं नाही. पण त्यासाठी नाही हो, सहज विचारतो. मालकांनी पत्ता सांगितला. मालकांनी दिलेल्या पत्त्यावर प्रदीप गेला. तिथे पाहतो तो एका नव्या इमारतीचं बांधकाम वेगाने चाललं होतं. पडलेल्या इमारतीचा मागमूस तिथे उरला नव्हता. माहिती मिळण्याचं उत्तम ठिकाण म्हणजे एखादं हेअर कटिंग सलून. प्रदीप समोरच्या सलूनमध्ये गेला. प्रदीप जेव्हा आत शिरला तेव्हा सलूनचा नोकर सलून झाडत होता. आरशासमोर खुर्चीवर बसत प्रदीप म्हणाला, ह्या समोरच्या बांधकामापायी धुरळा फार येत असेल ना? सलूनवाला लगेच म्हणाला, काही विचारू नका साहेब, तरी बांधकामाचा कचरा परवडला. मागे इमारत पाडायचं काम चाललं होतं ना, तेव्हा फार फार वैताग आला होता. तुम्हाला फक्त धुरळ्याचा त्रास झाला, पण त्या इमारतीत जे लोक राहत होते त्यांना केवढा वैताग आला असेल. आता साहेब, वैताग म्हणजे साप पोटापाण्याचा धंदा बसला की काही काहींचा. कोण कोण होते रे ते? साहेब, ते तुमच्यासारख्यांनी विचारू नये आणि आम्ही सांगू नये. का रे? साहेब, ते न सांगण्यासारखं आहे. सलूनवाल्याच्या कलाने घ्यायचं म्हणून प्रदीप म्हणाला, बरं नका सांगू, कारण तुमच्यासारखा सरळ माणूस उगीचच आढेवाडे घ्यायचा नाही. ही आणखीन एक मनुष्य स्वभावाची कळ आहे बरं का. अगदी हलकटातल्या हलकट माणसाला, काड्या घालणाऱ्या माणसालाही लोकांनी आपल्याला सरळ स्वभावाचा म्हणून ओळखावं अशी भूक असते. तीच कळ प्रदीपने दाबली. सलूनवाला खुलला, म्हणाला, नाही म्हणजे साहेब तसं नाही विशेष, तर तसं विशेष काहीच नाही, पण पण साहेब तुम्ही बाहेरगावचे की इथले? मी साताऱ्याचा. मग बरोबर, मग तुम्हाला सांगायला हरकत नाही. साहेब साहेब इथे ना, इथे सगळ्या त्या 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 बायका राहायच्या. एवढं बोलून सलूनवाल्याने नागपुडीवर बोट आपटलं. प्रदीप साखळकर रमाकांतच्या घरी जाऊन रमाकांतला म्हणाला, मालकांकडून ही एवढी खिडकी आहे ना, ती कायमची बंद करून घे, नाहीतर बदलून घे. कथा इथे संपली आहे. पुन्हा भेटूया नव्या कथेसह.